रक्षाबंधन लाले काय का हो रक्षाबंधन लाले आले त्याला तर काय टाईम भेटत नाही म्हणून मी चाले सगळं बरं आहे का ग हो बरं आहे की लेकर बाळ एक मुलगा आहे त्याला शाळेत सोडलं इकडं चाले बरं बरं जाऊ का भावाला हो। राखी बांधायची आणि परत निघायचं बरं बर, बर। येऊ का अय हो ताई बस व्यवस्थित आले ना हो व्यवस्थित आले चालतं आहे अई अगं पाणी घेऊन येईल बाकी काय म्हणते बाकी बरे आहे तुझं काय चाललं काय नाव निवांत आणि काय नाही नाही बस चाल घेणं पाणी धुडून नको बसा टाका चहा बी काय नको होई मला राखी बांधायची आहे ना लाईच नाही बस ती आणते चहा करून जा मग ताई बरे का सगळं हो बरे की मला जर फोन केला असता तर फट्यावर तुला नेहायला आला असतो की अरे मला वाटलं तुला काम असेल म्हणून मी मग काय काम आहे मला दिवसभर घरीच मी द्या मला पहिलं ओवळ्याला ताट द्या बर मला लगेच जायचंय तुला ओवाळ का अरे नाही मी थांबायसाठी नाही आले बघा तुला राखी बांधण लगेच निघल अगं प्रत्येक वेळेस काय तुझं जाऊ का जाऊ का आले की करतेस मी काय करतो दाजीला फोन करतो आणि सांगतो इथंच राहीन ती नको नको दाजीला फोन नको करू लय खवळतीन ते आधीच मला म्हटले होते त्याला तिकडे बोलव रक्षाबंधनला तरी मी भांडून आले बाबा प्रत्येक वेळेस तीच म्हणतीस तू वहिनी झालं का दादा बस बरं तू खाली बसुगा? हो एक मिनिट प्रत्येक वेळेस काय करते तू गिफ्ट घेत नाही काहीच नाही वेळेस तुला काय घ्यायचे ते सांग तू फक्त माग तुला जे मागन ते मी देतो हे बघ दादा मला काही गिफ्ट बिफ्ट नको तू फक्त राखी बांधून घे बर हे बघ राखी म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक असत उगा तू ते गिफ्ट बिफ्ट मध्ये आणू नकोस नाही तुला ह्या वेळेस घ्यावाच लागल आपल्या तळेस जमीन गेलेली त्याची चाळीस लाख रुपये भेटले होते त्यातला मागितला नाही अगं आपल्या गावातल्या प्रत्येक बहिणीनं आपल्या भावाविरुद्ध पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल केले पैसे द्यायत म्हणून तस काय केलं आता तू विषय भरकट होऊ नये चाललाय तू तुला आधी सांगावच लागेल वेळेस काय गिफ्ट पाहिजे ते बर तुला मला गिफ्टच द्यायचं आहे ना हो मी मागल तर देणार तू तू मागन ते देणार बघा हो शंभर टक्के या भावाचा शब्द आहे तुला तू जे मागची ते तुला ह्या देणार म्हणजे देणार हे बघ दादा चाळीस लाख रुपयाचं काय केलं असत आले असते तुझ्याकडून पैसे घेतले असते पण मला काही पैसे लागत नव्हते तुझे आणि तू त्या पैशाचं तरी काय केलं दारु पायीच सगळं वाटोळ झालं ना मला ह्या है वर्षी हेच गिफ्ट पाहिजे की तू यानंतर दारूला हात लावणार नाही दारू पिणार नाही आणि तू व्यवस्थित संसार करशील दारू सोडून तू काय मार नाही मला माहितीच होत तू हे काही गिफ्ट देऊ शकत नाही मला तुझ्याकडून काहीच नको मी राखी बांधते तू साडी माग सुद्धा पण हे काय गिफ्ट दारू नाही आता शब्द दिला होता तू तु। तुला मी पाहिजे ते गिफ्ट देईन जाऊ दे तू काही गिफ्ट नाही देऊ शकत हात पुढं कर मी राखी बांधते चालल्या जाते बाबा मी समताय ह्या वेळेस तुला मी शब्द देतो ह्या भावाचा शब्द आहे तुला आजपासून दारूच्या थांबाला सुद्धा हात लावणार नाही खरंच का शंभर टक्के शब्द आहे आपला तुझ्या भावाचा शब्द मध्ये शब्द लावणार नाही आणि त्या दारूकडे सुद्धा नाही बस मला अजून काहीच नाही पाहिजे राखी का हो बांधती हाय का आता शब्द दिलाय तुला दे रे आधी राखी बांध आजपासून नाही बघ दारू करणार आता काही झालं तरी माझ्यासाठी हेच गिफ्ट मोठ आहे बघ दादा येऊ का चला बहिणी येते बरं झालं तुम्ही त्यांना म्हणला तर म्हणून तरी त्यांची दारू आता हो आता म्हणलाय तो की दारू सोडतो म्हणून सोडूनच शब्द दिलाय त्यांनी मला तुमच्या बहिणी सगळ्या भावाला भेटत बरं चला येऊ का फोन करते पोचल्यावर